तेराचा पाना. मग तेराचा पाना असला मग आपण काय करतो, एखादा नट टाकून ते खोलतो आणि मग नट खोलला की तो नट कायम एक तेव्हा तर खुलून जाते, पण नंतर तो सगळा खराब होऊन जाते त्याच्यामध्ये. मग आपल्याला दुसऱ्या वेळेस बंद पडलं का काय करावं लागते, कुठंतरी मग मशीनवर न्या, लेथ मशीनवर न्या, काढून आणा, म्हणजे याच्यामध्ये आपला सगळा वेळ जातो. त्याच्यापेक्षा जर पहिलेच आपण आपल्याकडे असणारी टूल किट परिपूर्ण आहे की नाही ती बघून घेतली, आपल्याला लागणारे पाने, ते जेव्हा ठेकेदार फिट करतो कुठलीही गोष्ट त्याला माहिती असते आपण कुठले नट कुठे लावलेले आहेत, काय लावलेले आहे, तर त्याच्याकडनं ते जाणून घेणे, त्या प्रकारची टूल किट आपल्याकडे तयार ठेवणे, या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्याला देखभाल दुरुस्तीच्या दरम्यान घ्यायची. आर्थिक नियोजनापासून, तांत्रिक नियोजनापासून तर सामाजिक नियोजनापर्यंत तिन्ही प्रकारचं नियोजन आपल्याला देखभाल दुरुस्तीमध्ये करायचं आहे. तरी आता या प्रकारचं नियोजन, कारण जलजीवन मिशनमध्ये प्रत्येक गोष्टीवर भर दिलेला आहे. म्हणजे आर्थिक नियोजन झालं पाहिजे, तांत्रिकही झालं पाहिजे, सामाजिकही झालं पाहिजे. देखभाल दुरुस्तीपासून, विहिरी पाण्याचा स्रोत बळकट करण्यापासून तर आपत्ती आली तर काय केलं पाहिजे, या प्रत्येक घटकावरती जलजीवन मिशनमध्ये भर दिलेला आहे. आणि त्या तुमचं ट्रेनिंग कशासाठी आहे की तेच की जास्तीत जास्त लोकांना गावातील याची माहिती व्हावी. तर धन्यवाद. मला जो वेळ मिळाला त्यामध्ये मी देखभाल दुरुस्ती संदर्भात तुमच्यापुढे थोड्या शब्दामध्ये जे काही मांडू शकलो, जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.